नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, उत्कर्ष ज्ञानकट्टा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आपण मागील भागामध्ये बेरोजगारी व बेरोजगारीचे एकूण प्रकार अभ्यासलेले आहेत. तर आपण या भागात बेरोजगारीवर आधारित आर्थिक विचारवंतांचे काही सिद्धांत आहेत का ते आपण अभ्यासणार आहोत. त्यात आपण आज अभ्यासणार आहोत फिलिप यांचा वक्ररेषा. म्हणजे फिलिप यांनी बेरोजगारी व महागाई यातील व्यस्त संबंध दर्शवलेला आहे. तो कशा प्रकारे आहे तो आपण जाणून घेऊया. फिलिप यांचं म्हणणं आहे, ज्या काळात महागाईचा दर वाढतो त्याच काळात बेरोजगार बेरोजगारीचा दर देखील कमी होतो. म्हणजे त्यांना काय म्हणायचे, ज्यावेळेस महागाई वाढेल तेव्हा बेरोजगारीचा दर कमी होईल. म्हणजे महागाई वाढली की बेरोजगारी कमी होते, सरळ सरळ असं फिलिप यांचं म्हणणं आहे. तर त्याच प्रमाणात महागाईचा दर कमी होतो तेव्हा बेरोजगारीचा दर वाढतो. म्हणजे त्यांना असं म्हणायचे, महागाई कमी झाली म्हणजे एखादी वस्तू स्वस्त झाली, ज्यावेळेस अर्थव्यवस्थेत महागाई कमी होते त्यावेळेस बेरोजगारीचा दर वाढतो, म्हणजे बेरोजगारी ही वाढते असं फिलिप यांचं म्हणणं आहे. तर हे कसं होतं हे आपण फिलिप यांनी सांगितलेल्या वक्ररेषेवरून अभ्यासून अभ्यासणार आहोत. तर फिलिप यांनी इथं काय सांगितलेलं आहे, महागाई आणि महागाई व बेरोजगारी यातील व्यस्त संबंध कोणी सांगितलेलं? फिलिप्स यांनी. बरोबर. व्यस्त म्हणजे कसा, महागाई वाढली बेरोजगारीचा दर कमी होतो, महागाई कमी झाली बेरोजगार बेरोजगारीचा दर वाढतो. फिलिप्स यांचं असं म्हणणं आहे की यामधील जो संबंध आहे तो व्यस्त आहे. तर हे कसं शक्य आहे, हे कसं होऊ शकतं, आपण जाणून घेऊया त्यांच्या वक्ररेषेवरून. समजा एक्स आणि वाय अक्ष आपण पाहूया. वस्तूची किंमत दहा, वीस, तीस ही झाली महागाई, महागाईचा दर. ज्यावेळेस महागाईचा दर तीस असेल फिलिप्स यांचा वक्र. म्हणजे त्यांना काय म्हणायचे, ज्यावेळेस महागाई तीस असेल त्यावेळेस बेरोजगारीचा दर काय असेल, दहा असेल. महागाई वीस असेल, बेरोजगार बेरोजगारीचा दर वीस आहे. आणि महागाई ज्यावेळेस तीस आहे त्यावेळेस बेरोजगारीचा दर किती आहे, तीस आहे. म्हणजे इथे बेरोजगारीचे प्रमाण वाढलेलं आपल्याला दिसून येतं या ठिकाणी. तर कसं शक्य आहे, जर हा पेन आहे, हा पेन मी दहा रुपयाला विकतोय, त्यावेळेस अर्थव्यवस्थेमध्ये बेरोजगारी किती आहे, तीस आहे. पेनाची किंमत वाढली म्हणजे महागाई वाढली. पेनाची किंमत जर वाढवून वीस केली तर बेरोजगारांची संख्या वीस होत आहे. म्हणजे काय होते, इथं काम मिळते. किती जणांना काय मिळते, दहा जणांना. ही कन्सेप्ट लक्षात घ्या. आणि महागाई परत मी पेनाची किंमत तीस केली तर किती होते, दहा. म्हणजे परत इथे काय होते आणखी दहा जणांना काय मिळते, म्हणजे तीस पैकी वीस लोकांना काम मिळाले, असा याचा अर्थ इथं होतो. तो कसा समजून घ्या. जर दहा रुपये पेनाची किंमत असताना अर्थव्यवस्थेमध्ये तीस बेरोजगारांची संख्या आहे आणि पेनाची किंमत मी वीस केली तर मला पेनाची काय वाढली आहे, इथे किंमत वाढली, त्याच प्रमाणात मागणी देखील वाढलेली आहे. ही गोष्ट लक्षात घेणे गरजेचे आहे. महागाई वाढली म्हणजेच मागणी वाढली, म्हणजे डिमांड वाढली. जर मागणी वाढली असेल, मला दहाच्या ऐवजी रोज मार्केटमध्ये वीस पेनाचा पुरवठा करायचा आहे, तर मला काय करावं लागेल, कामगारांची संख्या वाढवावी लागेल, बरोबर आहे. कारण की आहे त्या कामगारावर मी रोज वीस पेनांची उत्पादन घेऊ शकत नाही. तर मग ज्यावेळेस मला वीस पेनाचा पुरवठा करायचा आहे, मी परत काय करणार, कामगारांची भरती करणार, कामगार संख्या वाढवणार. मागणी वाढली, कामगारांची संख्या वाढली, म्हणजेच माझं परत उत्पादन वाढलं. उत्पादन वाढल्यावर मी काय करेल, पुरवठा करेल. ज्यावेळेस किंमत कमी होईल, या उलट समजून घ्या, समजते, ज्यावेळेस महागाईचा दर कमी होईल, तीस वरून वीस आला, तर मी काय करेल, माझं उत्पादन कमी करेल, म्हणजे माझी मागणी पण कमी होईल ना मार्केटमध्ये. किंमत कमी कधी होती, ज्या वेळेस वस्तूची मागणी कमी होते त्यावेळेस किंमत कमी होते. असं सरळ सरळ अर्थशास्त्रात म्हणजे आपण छोट्या छोट्या संकल्पना त्यानंतर समोर अभ्यासणार आहोत. पण इथं फिलिपांना काय म्हणायचे, महागाई कमी झाली, बेरोजगारी कमी होते, तर मग मी काय करेल, इथं माझ्या पेनाची उत्पादन थांबून कमी करेल, बंद करेल. मग त्या ठिकाणी काय होईल? परत रोजगारांची संख्या वाढेल, बेरोजगारांची संख्या वाढेल. समजते? इथे काय म्हणायचं त्यांना, सरळ सरळ किंमत कमी झाली, महागाई कमी झाली, बेरोजगारी संख्या वाढली, बरोबर. परत वीस वरून दहा झाली, तीस झाली. हा काय झाला? व्यस्त संबंध. फिलिप्स यांना काय म्हणायचे? महागाईचा दर वाढला, बेरोजगार बेरोजगारीचा दर कमी होतो आणि त्याचप्रमाणे महागाईचा दर कमी झाला, बेरोजगारीचा दर वाढतो. तर फिलिप यांनी केवळ याच्यावर काही टीका पण झालेल्या आहेत आणि ते सत्य आहे. जर प्रॅक्टिकल विचार केला तर फिलिप यांनी केवळ मालकाच्या दृष्टीने विचार केलेला आहे, म्हणजे भांडवलशाहीच्या दृष्टीने, मालकांच्या मालकाच्या दृष्टीने विचार केलेला आहे. या टीका पण आहे, कारण आपल्याला सरळ दिसतंय इथं केवळ नफ्याचा विचार केलेला आहे. नफा नफा समोर ठेवून हा विचार मांडलेला आहे फिलिप यांनी. जर महागाईचा दर कमी होतो तेव्हा बेरोजगारीचा दर कमी होतो, म्हणजे त्यांना काय म्हणायचं आहे की जर मला माझा नफाच होत नाही समजा मालकाला, तर तो काय करेल? उत्पादन थांबेल, कामगारांना ठेवणार नाही. जर महागाईचा दर वाढलेला असेल, मला उत्पादन जास्त तीस, एका पेनाची किंमत तीस रुपये मिळते, त्यावेळेस मी कामगारांना ठेवून घेतोय, पण त्या प्रमाणात मला जर माझ्या पेनीची किंमत दहा आहे, दहा रुपये आहे आणि मी पेनीचे उत्पादन वाढवलं, किंमत वाढली, वीस झाली, तीस झाली, पण मी मजुरांना, याच्यावर आणखी एक श्रममूल्य सिद्धांत आहे, तो आपण पुढच्या भागात अभ्यासणार आहोत. परंतु ते लक्षात घ्या, ज्या प्रमाणात पेनीची किंमत वाढते, लक्षात घ्या, पेनीची किंमत वाढते त्याच प्रमाणात श्रमाचा म्हणजे रोजगारांची मजुरी वाढते का नाही, तिथं त्या मजुरीचा कुठं फिलिप यांनी विचार केलेला नाही. त्या पण आपल्याला काही संकल्पना आहे त्या अभ्यासणे गरजेचं आहे. म्हणजे केवळ इथं कामगारांचा विचार केलेला नाही, या ठीक आहे, श्रम मूल्यांचा विचार केला नाही या ठिकाणी फिलिप यांनी केलेला नाही. तर मित्रांनो, फिलिप वक्ररेषा अगदी साध्या आणि सरळ भाषेत आपण समजून घेतलेली आहे. ठीक आहे, बघा फिलिप यांचं काय म्हणणे, महागाई आणि बेरोजगारी यातील व्यस्त संबंध फिलिप यांनी दर्शवलेला आहे. त्याचप्रमाणे श्रममूल्य हा यालाच धरून पुढचा सिद्धांत आहे तो आपण पुढील भागामध्ये अभ्यासणार आहोत. धन्यवाद.